नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भारताची जी बांगलादेशची कांदा निर्यात चालू आहे, ही कांदा निर्यात नेमकी कशी चालू आहे, किती रोजचे ट्रक हे मित्रांनो बांगलादेशला जात आहेत, आपल्या कांद्याला बांगलादेशमध्ये काय दर मिळत आहेत आणि मित्रांनो येणाऱ्या काळात जी मित्रांनो भारताची बांगलादेशची कांदा निर्यात आहे याच्यात मित्रांनो आणखी सुधार होईल का, या सर्वांची मित्रांनो माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासोबतच मित्रांनो सध्या शेतकरी आपला शेतातूनच आपल्या कांद्याची विक्री करत आहेत, शेतातूनच व्यापाऱ्यांना कांदा हे देत आहेत. तर मित्रांनो तो काय दराने विक्री करत आहेत या संबंधी पण मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती ही पाहणार आहोत. यासोबतच मित्रांनो या सप्ताहाचा आजचा हा पहिला दिवस, तर मित्रांनो आज आणि या संपूर्ण सप्ताहभर कांद्याला काय दर राहू शकतो याच्यावर पण मित्रांनो आज आपण चर्चाही करणार आहोत. मित्रांनो सध्या जी मित्रांनो भारताची बांगलादेशची जी मित्रांनो कांदा निर्यात आहे ही मित्रांनो रोज 8 ते 10 गाड्या कांदा हा मित्रांनो बांगलादेशला निर्यात होत आहे आणि या निर्यात केलेल्या कांद्याला बांगलादेशमध्ये बांगलादेशी करन्सीमध्ये मित्रांनो 55 ते 57 टक्का एवढा दर हा मित्रांनो मिळत आहे. हा जर मित्रांनो भाव जर आपण आपल्या भारतीय रुपयांमध्ये जर मित्रांनो कन्वर्ट केला तर मित्रांनो जवळपास 37 ते 40 रुपयापर्यंतचा हा दर मित्रांनो होतो. आणि मित्रांनो यामध्ये बांगलादेशचा 10% आयात शुल्क आहे आणि त्यासोबतच भारताचं 20% निर्यात शुल्क आहे. तर मित्रांनो अशा प्रमाणात हा मित्रांनो निर्यात भारताची बांगलादेशशी सुरू आहे. मित्रांनो जर येणाऱ्या काळात भारताने जर आपलं 20% निर्यात शुल्क घटवलं तर मित्रांनो चांगल्या प्रमाणात दर हा मित्रांनो भारतीय व्यापाऱ्यांना आणि मित्रांनो शेतकऱ्यांना हा मिळू शकतो. आणि जर बांगलादेशची जर कांद्याची मागणी वाढली मित्रांनो आपली मागणी ही भरून काढण्यासाठी बांगलादेश पण आपलं 10% आयात शुल्क हे कमी करू शकतो. मात्र मित्रांनो असं सध्या काही होईल अशी सध्या आशा ही मित्रांनो वाटत नाही आहे. आणि मित्रांनो दुसरा प्रश्न म्हणजे सध्या शेतकरी आपल्या कांद्याची विक्री ही आपल्या शेतातून करत आहे. मित्रांनो जवळपास 16 रुपयापासून तर 19 रुपयापर्यंत शेतकरी या दराने आपल्या कांद्याची विक्रीही करत आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो यामुळे काय होत आहे की बरेचसे शेतकरी हा कांदा बाजार पाहून आणि व्यापारी आपल्या शेतामधूनच कांद्याची खरेदी करत असल्यामुळे आपला कांदा पूर्ण वेळेपूर्वीच आपल्या कांद्याची काढणी करत आहेत आणि आपला ओला कांदाच मित्रांनो कापत आहेत आणि यामुळे कांद्याची क्वालिटी ही मित्रांनो ढासळत आहेत. बाजार समितीत मित्रांनो डॅमेज कांदा पोहोचत आहे.
त्यामुळे कुठंतरी कांदा बाजारभावावर याचा निगेटिव्ह परिणाम हा होत आहे. म्हणून शेतकऱ्यांना एवढीच विनंती की बाजारभाव पाहून आपला जो वेळेपूर्वीच आपला कांद्याची काढणी करू नका, कांद्याला पूर्ण दिवस होऊ द्या आणि त्यानंतर आपल्या कांद्याची काढणी करा. आणि जर मित्रांनो कांदा जर मित्रांनो पूर्ण होऊ दिल्यानंतर त्याची जर काढणी केली आणि जर मित्रांनो योग्य नियोजन करून जर आपला कांदा विकला तर कांद्याचे दर मित्रांनो येणाऱ्या काळातही असेच राहतील अशी मित्रांनो सध्या शक्यता आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत की या सप्ताहात काय कांदा बाजार भाव राहू शकतात. मित्रांनो या सप्ताहात उन्हाळ कांद्याची आवक ही वाढण्याची शक्यता आहे. मात्र जर मित्रांनो आपण जर मागील काही वर्षाचं रेकॉर्ड पाहिलं तर मित्रांनो या मार्च महिन्यात उन्हाळ कांद्याची आवक ही वाढत असते, तर त्याच्याच विरुद्धार्थी म्हणजे लाल कांद्याची आवक ही मित्रांनो कमी होत असते. आता जर मित्रांनो उन्हाळ कांद्याची आवक सध्या जी 50 गाड्या, 60 गाड्या, 70 गाड्या बाजार समितीमध्ये दाखल होत आहे, ही मित्रांनो आता 100-125 पर्यंत जाऊ शकते. आपण मित्रांनो जर याच्या विरुद्धार्थ जर लाल कांद्याची आवकही जर 50-100 गाड्यांनी घटली तर कांदा बाजार भावावर याचा काहीच परिणाम पडणार नाही. आणि कांदा बाजार भाव सध्या जे मित्रांनो 2200, 2300 रुपये, 2400 रुपयापर्यंत चालू आहेत, हेच आपल्याला येणाऱ्या काळातही दिसू शकतात. मात्र जर मित्रांनो अचानक उन्हाळ कांद्याची आवक जर प्रत्येक बाजार समितीत 100 गाड्या, 150 गाड्या, 200 गाड्यांपर्यंत पोहोचली आणि मित्रांनो लाल कांद्याच्याही आवकेत जर मित्रांनो काहीच घट आली नाही तर मित्रांनो याचा फटका हा बाजार भावाला बसू शकतो आणि बाजार भाव हे मित्रांनो पडण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. आपण मित्रांनो हे आता येणाऱ्या आवकेवर अवलंबून राहणार आहे. म्हणून आपला उन्हाळ कांदाही मित्रांनो आता काढताना थोडंसं मित्रांनो नियोजन करा, कांद्याच्या विक्रीचं नियोजन करा, आपल्याला कोण्या दिवशी किती कांदा विकायचा आहे हे सर्व नियोजन करून कांदा विका, जेणेकरून सर्व भाव आपल्याला मिळाला पाहिजे. कांदा बाजार भाव जर मित्रांनो वाढले तर त्या वाढीतही आपला समावेश हा असला पाहिजे, नाहीतर आपण आताच मित्रांनो 1500, 1600, 1700, 1800 रुपये, 2000 रुपयापर्यंत आपल्या शेतातून आपल्या कांद्याची विक्री करून टाकू. आणि जर मित्रांनो येणाऱ्या काळात जर कांदा बाजार भाव वाढले तर आपल्याजवळ कांदा हा नसणार आहे. म्हणून मित्रांनो याचं योग्य नियोजन करून आपण आपला कांदा हा मित्रांनो विकला पाहिजे. आणि मित्रांनो दर रविवारी आपला संडे स्पेशल व्हिडिओ हा घेत असतो. मित्रांनो या रविवारी काही कारणास्तव हा व्हिडिओ घेणं शक्य झालं नाही. आणि मित्रांनो त्यासोबतच आपण आपल्याला आलेल्या कमेंटवर आणि जर ती कमेंट जर योग्य असली, माहिती पूर्ण असली तर त्या कमेंटवरही आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मित्रांनो, आपण असेच काही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहेत. म्हणून मित्रांनो, तुमच्या भागातील तुमच्या कांद्याची माहिती आपल्यापर्यंत शेअर करत चला, जेणेकरून मित्रांनो आपण त्याच्यावरही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. बाकी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.